होळीबद्दल थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला होली उत्सव, होलिका उत्सव साजरा करण्यात येतो. त्या दिवशी लोक थोड्या स्वैरपणाने वागतात. कडक शिस्त व शिथिल स्वैराचार यांच्यामधला बिंदू जो शोधून काढतो तोच होळीचा उत्सव मनापासून साजरा करू शकतो. होळीचा उत्सव म्हणजे वसंताला वाढणारा उत्सव. बघा, महत्त्वाचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. होळीचा उत्सव म्हणजे कसं? वसंताला वाढवणारा उत्सव, म्हणजे वसंत ऋतूला वाढवतो होतो असं म्हणू आपण. परंतु वसंताच्या वैभवातील संयमाचे सूत्र विसरता कामा नये, हे महत्त्वाचं या ठिकाणी आपण काही विसरतो. भगवान शंकराने केलेले काम काम दहनही एक सुंदर तत्व सांगून जाते. वसंताला निमित्त करून जर काम शि शिवकल्याणावर हल्ला करण्याचा प्रयत्न करील तर तो स्वतःचा नाश जवळ आणेल. मर्यादा मर्यादेत असलेला काम भगवंताच्या विभूती आहे आणि मर्यादा ओलांडलेला जर असेल त्याच्या आत्मघातक आहे. म्हणून होळीच्या उत्सवामागे असलेली कथा देखील फारच प्रसिद्ध आहे. हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस होता. त्याला सर्वत्र हिरण्य म्हणजे सोने, हिरण्य म्हणजे हिरण्यकश्यप म्हणजे सोन्याने बनवलेलं असं म्हणू आपण. आणि त्याला नेहमी सगळीकडे सोनं दिसत असे, सगळीकडे सोनं दिसत असे. भोग त्याच्या जीवनाला प्रधान मानत होता, भोगाला तो प्रधान मानत होता. राक्षस म्हणजे खा प्या आणि मजा करा असा त्याचा नियम होता. असा तो नियम त्यांच्या लोकांमध्ये निर्माण करीत असे. अशा मनोवृत्तीचा मानव भोगाशिवाय हालत नाही, या स्वार्थाशिवाय पाऊल उचलत नाही. त्याच्या राज्यातील त्याने सर्व सर्वांना खायला भाकरी व राहायला घर मिळाले. ऐश्वर पाहण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांना दिले त्यांनी, सगळ्यांना व्यवस्थित सगळ्या वस्तू दिल्या. लोकांच्या भाव जीवनाकडे त्याने निरंतर लक्ष केले, पण आंतरिक विचार मनात त्यांच्यामध्ये घाणेरडे निर्माण केले. जे घाणेरडे विचार लोकांमध्ये निर्माण करणारा म्हणजेच हिरण्यकश्यपू. स्वतःलाच ईश्वर समजणारा तो दुसरा ईश्वर म्हणजेच कुठून स्वीकारणार? तो स्वतःला ईश्वर समजत, दुसऱ्याला ईश्वर समजतच नव्हता. चिखलात कमळ जसा त्याच्या घरात प्रल्हादासारखा भक्तपुत्र जन्माला आला. प्रल्हाद जेव्हा गर्भात होता त्यावेळी त्याची आई नारदाच्या आश्रमात राहिली, कारण त्याला माहीत होतं की हिरण्यकश्यपू हा कसा आहे स्वभावाचा. म्हणून त्याने आईची विचार केला की जर इथे राहिला हा या तर याच्यामध्ये सुद्धा आई वडिलांचे गुण निर्माण होऊ शकतात. हा तिने कसा विचार केला. तेथील संस्काराचा परिणाम प्रल्हाद झाला होता. त्यामुळे इथे जर राहिला असता हिरण्यकश्यपूकडे तर त्याच्या संस्काराचा परिणाम त्या प्रल्हादावर झाला होता. पण नारदाच्या तिथे गेल्यानंतर तिथला जे संस्काराचा परिणाम त्यांच्यावर झाला. प्रल्हादाने प्रल्हादाचे अंतःकरण भक्तभक्तीने भरलेले होते. त्याच्या वडिलांनी त्याला बदलण्याचा प्रयत्न केला. भक्तीचे पालन त्या जो करून राहिला होता ते भक्तीचे पालन नष्ट करण्याचा प्रयत्न ते वडील करत होते. हिरण्यकश्यप करीत होता. बघा, पहा वडिलाचा काय प्रेम होतो वडिलावर, मुलावर, वडिलावर. वडील मुलावर प्रेम करतात, पण हे कोणत्या तऱ्हेचं प्रेम आहे हेच काही कळलं नाही आहे. वडिलांनी त्याच्या बदलण्याचा अनेक प्रयत्न केला. निष्ठवान बालकाचा बदलण्याचा जो असमर्थ ठरले. हा बलवान होता, प्रभू प्रगत होता, प्रभू त्याच्या साथीदार होता आणि त्याला हिरण्यकश्यप बदलू शकत नव्हता, आपल्या पोराला बदलू शकत नव्हता. बघा, परमेश्वर प्रसन्न झाला तर आई वडील मुली कोणी मध्ये पडले तर ते त्याला सहन होत नसे. पण कोणाला? प्रभूला, प्रभू चंद्र. त्यानंतर त्याने त्याला मारण्याचा प्रयत्न केला. प्रल्हादाला मारून टाकायचा आहे असा विचार केला वडिलांनी. काय घाणेरडा विचार. प्रल्हादाचा ईश्वरवाद जर सर्वत्र पसरला तर भोगवादाला उभा असलेल्या आपल्या राज्याची मुळेच ढिली होतील. पहा, हिरण्यकश्यपूने म्हणलं की आपल्या मुलाने जर असं भक्तिवाद केला तर आपल्या सगळे जे स्नेही आहेत, आपले जे सगळे आहेत ते सुद्धा त्या मार्गाला लागतील आणि आपला राज्य मूळचे ढिले होत जाईल, असा हिरण्यकश्यपूने विचार केला. आसुरी वृत्तीचा बाप मुलाला असल्या गोष्टी कसा चालून घेईल. प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले आहे. त्यातील एक म्हणजे त्याला जिवंत अग्नीत फेकून देण्याचा प्रयत्न केला. बघा, पहा काय बाप निष्ठुर, काय कसा बघा. प्रल्हाद जगणीतून उठून पळून जाऊ नये म्हणून त्याला त्याच्या आत्याच्या मांडीवर, हिरण्यकश्यपूची बहीण होलिका, आणि या होलिकेच्या मांडीवर त्याला बसवायचा प्रयत्न हिरण्यकश्यपूने आपल्या बहिणीला सांगितलं, गडे तू असं कर, हा पळून जाईल अग्नीतून, तर तू त्याला मांडीवर घे आणि त्याला हाताने ते हाताने त्याला पकडून ठेव, म्हणजे तो इथून उठणार नाही. हिरण्यकश्यपूच्या बहिणीला लोकेला वरदान होते की तिने जर सद्वृत्तीच्या माणसाला त्रास दिला नाही तर अग्नी तिला जाणार नाही. स्वतःच्या बंधूच्या आग्रहाला यश होऊन होलिकेने प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीमध्ये बसायला कबूल केले. परिणाम पहा काय झाला, वाईट परिणाम, वाईट वाईट परिणाम तो व्हायचा तोच झाला. होलिका जळून भस्म झाली. पहा, परमेश्वराची भक्ती, ईश्वराची भक्ती ही सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगते की कसा होऊ शकते. तर सद्वृत्तीचा ईश्वरीनिष्ठ प्रल्हाद खेळत बाहेर आला. प्रल्हाद लहान होता. जगातील सद्वृत्तीचे लोक अल्पसंख्याक असतात, पण जर धनिष्ठ असतील, प्रभुनिष्ठ असतील, तसे तपस्वी असतील, तपश्चर्या करणे असतील असतील तर ते व्यापक असलेले या वृत्त असं वृत्तीचा त्यांना घास शकू शकत नाही, ते मारून टाकतात ते. अशा या अनुप्रस्थ संदेश होळीचा उत्सव आपल्याला देतो. आपल्या मनचे वाईट विचार नाहीसे करण्याचा प्रयत्न होली होलीमध्ये अग्नीमध्ये टाकून द्यायचे. द्वेष, मत्सर, राग, लोभ, लोभ लोकांच्या विषयी म्हणजे भावना ज्या वाईट आहेत त्या भावना लोकांविषयीची त्या होळीमध्ये अग्नीमध्ये टाकून द्यायचे आहे. आता प्रश्न कसा निर्माण होतो की ज्या होलीने प्रल्हादासारख्या भक्ताला जाळण्याचा प्रयत्न केला, होलिकेने हजारो वर्षापूर्वी आपण कशासाठी कशासाठी पूजन करतो? होलीच होलीच्या होत असलेल्या पुण्याच्या एक दुसऱ्याच्या गोष्टीचे स्मरण आहे. या दिवशी होलिका प्रल्हादाला घेऊन अग्नीमध्ये बसणार होती. त्याच दिवशी नगरातील सर्व लोकांनी घराघरात अग्नीत प्रज्वलित करून त्याने प्रल्हादाला जाऊ नये याची प्रार्थना अग्नीला केली. बघा, अग्निदेवतेला केली. पहा महत्त्वाचं बघा, लोक सत्याकडे कसे वळतात. प्रल्हादाने लोक हृदयात इतके जिंकले होते की त्याचे या घटनेवर प्रतिबिंब पडलेले नाही. अग्नीने लोकांच्या अंतःकरणाची प्रार्थना स्वीकारून लोकांनी इच्छिले होते ते घडले. होलिकेला नष्ट केले आणि अग्निदिव्यातून पार पडलेला प्रल्हाद नरश्रेष्ठ बनला. प्रल्हादाला वाचवण्यासाठी वाचविण्यासाठी उद्देशाने चालू झालेल्या घराघरातील अग्निपूजा कालाक्रमाने सामूहिक पूजेचे रूपांतर झाले. त्यामुळे आज चौका चौकात चौका चौकामध्ये, घराघरामध्ये, घराच्या समोर असलेले घरी होलिका पूजन रूढ झाले. या दृष्टीने पाहता होलिका म्हणजे हे असं वृत्तीच्या नाशासाठी तसेच सद्वृत्तीच्या रक्षणासाठी लोकांच्या हृदयात असलेला शुभकामनाचे प्रतीक आहे असे दर्शवते होळी होळीचा दिवस. आणि म्हणून लोक आनंदाने होलिके स्वागत करतात. होलिका दहनामुळे खुश झालेल्या लोकांनी उत्सव साजरा केला. आनंदाच्या वातावरणाने रंगीत बनलेला लोक एकमेकावर रंग, गुलाल वगैरे उडवून टाकतात. शिवाय काहींनी धूळ उडवता सुरुवात केली आणि त्यामुळे धुळवंट निर्माण झाली. आकाशातील रंग आणि घराघरातील धूळ यांचे उत्सवातील मिलन झाले. त्यामुळे ही घरातील जी धूळ आहे, घरातील जी धूळ आहे, या आकाशातील रंगामुळे तिचा तिला पुण्य प्राप्त झाले असं समजूया आपण. ती धूळ आपल्याला पुण्य प्राप्त करण्याचा प्रयत्न केला. लहान मोठा भेदभाव विसरून गेले. महालात आणि झोपडीत राहणारे लोक एकत्र येऊ लागले. हे आपल्याला या या ठिकाणी महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. बघा, महालात आणि झोपडीत म्हणजे गरीब आणि श्रीमंत, गरीब आणि श्रीमंत लोक एकत्र येऊ लागले आणि नाचू लागले. प्रल्हादासारख्या महापुरुषाचे कर्तृत्व समोर दिसले. हे प्रल्हादाने सारख्या महापुरुषाचे कर्तृत्व सगळ्या जगामध्ये निर्माण केले आणि त्या ठिकाणी श्रीमंत आणि गरीब, झोपडीत आणि महालात राहणारा हा एकच एकच आहे, एकच देह आहे असं प्रल्हादाने आपल्या आपल्याला कर्तृत्वामध्ये दाखवून दिलेले आहे. प्रल्हादाने लहान मोठ्या सर्वांना प्राणवान बनवले. हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी खांबातून नरसिंह प्रगट केला. तोच हा खांबासारखा जड, चेतनशून्य, निष नि निष्क्रिय बनलेल्या लोकात प्रल्हादाने प्राण भरला. नरामध्ये सिंह प्रगटला आणि नरातील प्रेम सिंहाला असलेल्या अविवेक किंवा साहस एकत्र झाले. त्याने हिरण्यकश्यपूला मारले. लोक हृदयात असलेल्या प्रल्हादासारख्या प्रेमामुळे लोक अविवेक बनले आणि त्यांच्या निर्माण झालेल्या साहस वृत्तीचे त्यांना हिरण्यकश्यप मारण्याची प्रेरणा दिली. पहा, लोका लोक हृदयात असलेल्या प्रल्हादाबद्दलच्या प्रेमामुळे अविवेक अविवेकी बनले आणि त्यांच्या निर्माण झालेल्या साहस वृत्तीने त्याच्या हिरण्यकश्यपूला मारण्याचा प्रेरणा. हिरण्यकश्यपू नर किंवा पशु या घरात किंवा बाहेर, रात्री किंवा दिवसा कोण मारू शकणार नाही अशी त्यांनी प्रतिज्ञा केली परमेश्वराच्या जवळ की मला आता कोणी मारू नये असे वरदान होते. पण हे वरदान अतिशय कडक आरक्षणाच्या व्यवस्थेत होतच होते, म्हणून घा घाबरलेले असते. स्वतःच्या रक्षणाची नेहमी अशाच कडक अवस्था असते. परंतु जनमानसात जागृत झालेल्या या या विराट नरसिंहाबरोबर नमावे लागले. लोकजागृती, लोकसंघटना त्याच्यासमोर दुष्टवृत्तीचा पराभव झाला. म्हणजे कोणाकोणामध्ये बघा, लोकजागृती, लोकांचे संघटन, सगळे प्रेमी, सक्त भक्तीने भरलेले, सर्व विष्णू भक्तीने भरलेले, दुष्टवृत्तीचा पराभव करण्यास तयार झाले. ही गोष्ट होळी आपल्याला समजावते. होळीमध्ये केवळ निकामी वस्तू किंवा कचरा जाळला पाहिजे असे नाही, तर आपल्या जीवनातील असलेला त्रास, खोटे विचार, मनस्ताप, वाईट विचार आणि नकारार्थी विचार, तसाच मनाचा मळ आणि कचरा जाळला पाहिजे. संघनिष्ठेला शिथिल बनणारे खोटे तर्क वितर्क होळीत जाळून टाकले पाहिजे, दहन केले पाहिजे. शिवाय शक्ती व ज्ञान यांच्या अभावामुळे हृदयात असलेला केवळ भोळी भावना किंवा असाही असाही भाव जो असेल तो विरुद्ध असाही भाव आपल्यामध्ये असेल, वाईट विचार आपल्यामध्ये असतील, कार्यसदन बनत आहे. तेव्हा जडवाद, भोगावाद यांच्याशी लढणारा प्रभू सैनिक भावनानिष्ठ, बुद्धनिष्ठ तसेच बुद्धिनिष्ठ भाव त्याचे सुसज्ज असला पाहिजे. होळीच्या उत्सवात थोडी अश्लीलता मिळाली आहे, कारण काही लोक अश्लील शब्द वापरतात. त्याचे कारण तो सार्वजनिक उत्सव आहे. समाजातील सर्व स्तरातील लोकांच्या संस्काराचे संमिश्रण आहे. त्यामुळे या मिश्रणामध्ये कडू घोट आणि चांगले घोट मिळू शकतात, त्यात पाहायला मिळते. म्हणजे होली के होली होली के दिन हम नाचेंगे, होली के दिन हम गाएंगे, होली रे आली, होली रे आली, होली रे आली तुझ्या घरी आली, तुझ्या घरी आली, होली रे आली माझ्या घरी आली, होली रे आली तुझ्या घरी आली, होली रे आली तुले काय दिलं, मले काय दिलं, मले काय दिलं, तुले काय दिलं, तुले काय दिलं, मला काय दिलं, होळीनं दिलं, तुले दिलं. असा होळीचा उत्सव फाल्गुनच्या रंगाने आपले जीवन रंगीत बनणार आहे. वसंताची संयती दीर्घ संयमात दीक्षा देणारा, संघनिष्ठाला महिमा हा समजणारा मानव मनात व मानव समाजात असलेल्या असं असद्वृत्तीला जाळण्याचा संदेश देणारा उत्सव आहे. मनातील वाईट विचार काढून टाकणारा, मनामध्ये सद्विचार निर्माण करणारा हा होळीचा सण आहे. ही एक सद्विचार होलीतून आपल्यामध्ये निर्माण व्हावे आणि आपले अविचार जे आहेत ते अविचार अग्नीमध्ये भस्म व्हावे, हेच या होलीचा उत्सवाचा आपल्याला भाग आहे असं समजायचं आपल्याला. आणि उत्सव उत्सव साजरा करण्यासाठी चार सगळ्या प्रकारचे लोक, श्रीमंत गरीब सगळं आपण एकत्र येऊ शकतो. हाच यातून मतितार्थ आपण घेऊया. या ठिकाणी उत्सवामध्ये गरीब श्रीमंत असा भेदभाव भेदभाव घडलेला नाही. म्हणून होली के दिन आए, होली को रंग हम लाएंगे. होली के दिन आए, हम रंग रंग में डूब जाएंगे और हमारे दिल में हमेशा के लिए प्रभु के गुणगान गाते रहेंगे, प्रभु के गुणगान गाते रहे और हमारा देह, हमारा शरीर, हमारा मन शुद्ध करके शुद्ध भावना हमारे दिल में निर्माण करे, यही हमें होली से प्राप्त करना है. तो ये है कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की, विष्णु भगवान की जय, नरसिंह भगवान की जय, जय रघुवीर.